फुले आता एक महिना झाला झोपानं, पन्नास दिवस झाले झोपानं गडी, अजून उद्याचे दिवस नाही झोपायचा तो. हजार पाचशे हजार पाचशे मरतो का काय तू? ज्याची लंका सोन्याची होती तो मिळाला आणि तू टपरीने येतो कुठं? तू असं येड्यावानी काय करतो? ऐंशी हजार रुपये पगार आहे तुला येड्या, चार रविवार सुट्ट्या आहे, दोन शनिवार तर तू सासरवाडीला आहे, तू असं ऑफिसात काय गाडा मोडितो? तरी गरीबाचे वीस रुपये घे, तीस रुपये घे, नालायक आहे का काय तू? आणि रिटायर झाल्यावर येडा होतो, शको असं येतो आरतीला, काय आला घालीला. दिवस फिरतात, घमेंड लय दिवस चालत, पैशाची बियशाची मस्ती जिरती जिरती जिरती. नऊ हजाराचा बोकड्या देवाला कापितो आणि देवाला काय वाहतो माहिती का? खुर खुर. आणि ही लोक खुर देवाला का वाहतात माहिती का महाराज? ते शिजत नाहीत. खुर खुर जर शिजले ना मसोबा वासावच मिळाला, त्याला काहीच मिळायचं नाही,
Welcome to eight two three rummy. यहां आपका welcome नहीं, ग्रैंड welcome होगा।
मिळायचं नाही. मग जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात. जी माणसं मोठ्यानं असतात ती निर्मळ असतात, पण जी गालात हसतात प्युअर मुख्या माझाची महाराज कामच दाखवाला. हा, आणि जी माणसं जास्त बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण जी कमी बोलतात धोकाच. एकच वाक्य बोलणार पण भांडणच, लय हलकट. तर माणसं म्हणतात <laughs> बंगला आपला आहे, आपला बंगला आहे, हलकट आहे तू, तुझा बंगला स्मशानात आहे येड्या, तिकडे पत्रे ठोकलेत आठ, निवांत जळ, स्मशानभूमीला सुद्धा भीती घातल्यात हा पळून जाऊ नये म्हणून. महिला मंडळ उत्तर द्या पटकन, हाय किंवा नाही? मुलगी तुमची आहे का? त्याची मीटिंग घ्यायची का? मुलीच्या लग्नाला फटाके चाळीस हजाराचे, नवरदेव बाहेरा, ठॉय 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 ठॉय. त्या नवरदेवाला वाटलं शांताबाई आली, ते नाचायला लागलं. मग बाकीचे म्हणले फटाके. वाढदिवसाची जाहिरात दिली पेपरला, अर्ध पान, दीड लाख लाव, मोबाईलला कानाला लावून येडा उभा, येडा, पाच पन्नास मुंडकाली दरोडेखोर खाली, शुभेच्छुक याडपाट. लोकांनी वाचली आणि फेकून दिली, पप्यानं शी केली.
पप्प्याच्या आईनं त्याच कागदानं पप्प्या साफ केला. मग पप्प्याची शीक एवढ्याची दीड लाखाची, कोटी रुपये लग्नाचा खर्च पुरीच्या, कोटी कोटी कोटी. आणि जेवायला एवढे गुलाबजामुन, भंगार आवलात, फटाके चाळीस हजाराचे, डीजे साठ हजाराचा, फेटे एकाहत्तर हजाराचे, लाइटिंग मोहरणाची आणि एवढे गुलाबजामुन. म्हाताऱ्यानं तोंडात फेकला, नागपुडीत गुतला म्हाताऱ्याच्या गुलाबजामुन, त्याच्या पाठीत बुक्का हाणला नाही तर मेलं होतं म्हाताऱ्या पंक्तीत. म्हणून अति श्रीमंताच्या घरी कधी जाऊ नये जेवायला, आणि त्या अवलादीला आपल्या घरी बोलू नये. ते नुसतं म्हणतोय मी एक खात नाही, खा तू खाऊच नको काय, ज्याला अन्नाची गरज आहे त्याला द्यायचा, नको त्या हलकटांना काय जीव घालायचं. एका मिनिटात एक उदाहरण सांगतो. भारताचा सम्राट होता धृतराष्ट्र, मरायच्या टायमाला दुसऱ्याच्या घरच्या भाकरी खावा लागल्या, जिरली. मरेपर्यंत ध्यानात ठेवा, इंदुरीकरचं कीर्तन आहे हे. कालही खरं होतं, आजही खरं आणि उद्याही खरं आहे. दिवस बदलता त्याचं भान ठेवा. पूर्वी लोक पाजून मारामारी करीत नव्हते महाराज, ते आता आलं एवढ्यात लाव त्याला गोळा आणि घे बरगाड्या मोडून. काय बोलायचंय महाराज, रामाच्या आणि रामाच्या पोरांची लोकांनी लावली होती भाऊ. मग ही लोक मेली नाहीत अजून, ही फक्त आडनाव बदलून जन्माला आली, नाही तर टोळी तीच. फक्त तांबड्या गायला काळं वासरू झालं, नाही तर खान. काहींना पैसा मोजता येईना, काहींना पाहायला मिळालं, काही दुसऱ्याचं पाहून मेले, काहींना इस्टेट मोकार पोरग नाही, काहींना इतकी पोरं झोपाया जागा नाही, काहींनी इतका प्रयत्न केला नाही झाले. तीन सख्या बहिणी केल्या, तिन्ही फेल गेले, नाही जमलं. मग काही पोरींनी बापाच्या घरी इतक्या मजा आणल्या का जेवलेलं ताट धुवायचं नाही, असं लुटून द्यायचं. तिला असा नवरा मिळाला, दुसऱ्याची भांडे घासाय गेली. दोन मिनिटाचा राग आहे, हो द्या नवरा बायकोचं भांडण. थोडा टीव्हीचा आवाज मोठा करा, भुकू देतील थोडं, भुकू द्या. ती पिसळली का बायको गप्प बसणार नाही का, यानं लगेच उचलून आपटली, मेली ना फरशी होती. अठ्ठावीस वर्ष जाऊन बसला. बसलेल्या कोणत्याही पोऱ्यानं मला सांगावं मी लव्ह मॅरेज करले आणि मा संसार चांगला आहे असं म्हणावं त्यानं, लग्नाचे पैसे भरून दिला की रोख घे शंभड्या, रोख रोख. बाहेरचं ज्ञान यायला काय लागतं? जुगार खेळायचं कुठं ट्रेनिंग आहे का? का कोर्स आहे का तीन दिवसाचा? राणी पालथी घालावा, एका उताना करावा. काय दारू प्यायचं ट्रेनिंग आहे का कुठं? दारू पिताने डोळे झाकावे, तोंड वाकडे तिकडे करावे, थुकत बाहेर यावे, चांगले कपडे खराब करावे, याला बेवडा असे म्हणतात. पार्वतीनं गुरुवार केला आणि शंकर पिऊन आला, काय उपयोग झाला?
पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गट भारी तुझवीन संसारी. शंकर आला काळ्या पिशीत मटण घेऊन, दोन चार कुत्रे त्याच्या माग, पिशीच नेली कुत्र्यानं, लिंबूच घेऊन आला लिंबू. आणि शंकर पार्वतीला म्हणतो कपून टाकेन कपून. मग पार्वतीनं आरती बदलावली, घालीन लोटांगण. सत्तेचाळीस टक्के मार्क दहावीला पडले आणि तू सायन्सला ऍडमिशन घ्यायला निघाला, म्हणजे तुला अक्कल आहे का काय? कपडे काढून हल्ला पाहिजे हलकट. इथं सत्याहत्तर वाले बोंबला धिंडत आणि तू सत्तेचाळीसची अगरबत्ती कुठून लावतो तर टॉन घ्या ना आलाय का? आर्टला ऍडमिशन घे, गणपती बुडवाय कामायशी काय उपयोग आहे? आणि त्याचा बाप म्हणला प्रयत्न करू, का आला करतो प्रयत्न, पहिलाच प्रयत्न फेल गेला. उगाच येडे पैदा करायचे आणि गावाला तकलीफ द्यायची गेलं नाही. आणि त्याची आई म्हणते असू दे सत्तेचाळीस, त्यांना तेही नव्हते, ते तर कधी पस्तीसच्या पुढे गेलेच नाही, जाणारच नाही ना बाई. हा. येडे पैदा करायचे, येताना आईला त्रास, शाळेत गुरुजीला त्रास, लगीन केलं सासरवाडीला त्रास, मेला कावळ्याला त्रास, काय उपयोग आहे? आता पहिले तीन प्रश्न तुम्हाला.